नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले शिऊर. तर य- शिऊर पावनभूमी, संतांची पावनभूमी, इथे सालाबाद प्रमाणे अ, र- अ, राम मंदिर इथं अलग अलग याचे उपक्रम राबवले जातात.
राम मंदिर.
तर आज रामनवमी, तर रामाचा जन्म, तर या संदर्भात आपल्यासोबत पु- पुजारी महाराज आहे, काही काही अ, काही पूजे त्यांचे पूजे पूजेकरी आहे, तर त्यांचे पाहुणे असतील.
पाहुणे मंडळ.
तर या मंदिरात आपण आलेलो आहोत. आपण दोन मिनिटं का बा यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. बघा, कार्यक्रम किती वाजेपासून आणि कोणत्या कोणत्या पद्धतीनं घेतला जातो रामनवमीच्या दिवशी. आपला परिचय, आपलं नाव.
हां, मी प्रमो प्रमोद पाठक. तर मी बहिणाबाई, संत बहिणाबाईचा वंशज आहे आणि या ठिकाणी जे मंदिर आहे राम मंदिर, हे संत बहिणाबाई कालीन आहे. तुकाराम महाराजांची शिष्या संत बहिणाबाई ही एकूण चारशे वर्षापूर्वी होऊन गेली आणि त्या काली त्या काळातलं हे मंदिर आहे, रामाचं मंदिर. आणि हे मंदिर त्या काळापासून चालत आलेलं आहे आणि बहिणा आजची रामनवमी त्या परंपरेप्रमाणे साजरी केली जाते. परंतु परवाच्या दिवशी एकादशी आहे, तर एकादशीला बहिणाबाईची जी समाधी गावामध्ये आहे त्या ठिकाणी हे रामाचं मूर्ती पालखी नेली जाते तिथे दर्शनासाठी. म्हणजे भक्त तर देव जाऊ शकत नाही रामाकडे, देवाकडे, तर देव भक्ताला भेटण्यासाठी पालखीच्या दिवशी एकादशीच्या दिवशी तिथे जातात. बहिणाबाई स्वतःच्या पूर्ण आत्मचरित्र सांगितलेलं आहे अभंग रूपामध्ये. ह्या पूर्ण गाथा आम्ही पाठक वंश वंशजाकडे आहे आणि ती त्यावेळची हस्तलिखित आहे आणि हे हस्तलिखित आम्ही पाठक वंशजांनी पूर्ण जतन करून ठेवलेलं आहे. आणि आताशा काय होऊ लागलं, हे हस्त हस्तलिखिताचे थोडेसे कागद जुने झाले, चारशे वर्षापूर्वीचं हस्तलिखित आहे ते आता जुनं होऊ लागलं, तर त्यामुळे आम्ही त्याला जीर्ण होऊ लागलं, त्याचे तुकडे पडू लागले, तर आम्ही त्याचं पूर्ण थर्मल लॅमिनेशन केलेलं आहे आणि थर्मल लॅमिनेशन करून त्याची स्कॅन करून कॉपीसुद्धा काढून ठेवलेली आहे. त्यामुळे हे दीर्घकाळ पुढच्या काळासाठी सुद्धा हे जतन राहावं हे हा उद्देश आमचा आहे. तर हे अशा प्रकारचं हे हस्तलिखित आहे. तर हे याचं तुम्हाला ह्याच्यासाठी सांगण्यासाठी हे असं आहे या पद्धतीने.
ओरिजिनल हस्तलिखित.
आता याला मी उघडत नाही, फक्त दाग वरूनच दाखवतो. या प्रकारचे हस्तलिखित आम्ही स्कॅन करून आपले लॅमिनेशन करून ठेवलेलं आहे आणि स्कॅन करून सुद्धा आम्ही त्याची प्रत तयार करून ठेवलेली आहे आणि ही प्रत कायमसाठी हे करू शकतो किंवा तुमच्या याच्यावरती आहे, गुगल वरती ठेवलेली आहे, त्यामुळे आम्ही कधीही पण ती काढू शकतो.
सॉफ्ट कॉपी ठेवलेली.
सॉफ्ट कॉपी कायमसाठी ठेवलेली आहे. म्हणजे हे जे नष्ट होणारं वाङ्मय आहे हे परत आम्ही आणि आतापर्यंत जेवढे बहिणाबाईचे गाथे आहेत ते सर्व याच याच्यावरून तयार, या हस्तलिखितापासून तयार केलेले आहे. तर हे हस्तलिखित फार महत्त्वाचं आहे. आणि संत सन् बहिणाबाईंनी साधारणपणे साडे एकूण इसवी सन सतराशे मध्ये इथे संजीवन समाधी घेतलेली आहे.
इथे शिऊर या गावी. आणि त्यांचं माहेर घर जे होतं ते देवगाव रंगारी, आणि हे या ठिकाणचं पाठकांचं घर म्हणजे त्यांचं सासर घर आहे. तर या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे इथे आणि पूर्ण संजीवन समाधी घेतलेली आहे.
संशोधना संशोधना
आणि त्यांच्या गाथेचं गाथेवर अनेक ह्या जी हे जे हस्तलिखित दाखवलं आता याच्यावरती बरेचसे गाथे तयार झाले आहे आणि एक सार्थ गाथा सुद्धा तयार झालेला आहे.
संशोधनाकरता
स्वामी स्व मिसाळ महाराजांनी विकासानंद विका मिसाळ महाराजांची एक हस्तलिखित हा जो गाथा आहे याच्यावरून त्यांनी सर्त म्हणजे अर्थासहित गाथा तयार केलेला आहे. जावडेकर बाईंनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली याच्यावरती समीक्षात्मक एक खंड गाथा तयार केलेला आहे, तो पण वाचण्यासारखा आहे. ही जी परंपरा आहे रामनवमीची ही बहिणाबाईच्या काळापासून चालत आलेली आहे. हे जे मंदिर आहे हे बहिणाबाईचं घरचं मंदिर आहे, राम मंदिर, आणि त्या काळापासून ही रामनवमीची परंपरा चालत आलेली आणि अजून आमच्याकडे ही परंपरा पाळली जाते. रामनवमीचा उत्सव आम्ही अशा पद्धतीने दरवर्षी करत असतो. हे झालं <clears throat> आमच्या या रामनवमीचं महत्त्व. तर इथे सकाळपासून दहा साडेदहा पासून आम्ही कीर्तनाला उत्सव होतो, रामजन्माचा उत्सव सुरुवात होतो आणि कीर्तनकार बुवा पूर्ण रामजन्माची कथा सांगतात. बारा वाजता रामाचा पाळणा होतो. पाळण्यानंतर पूर्ण रामाचा जन्म झाल्यानंतर त्याचं हे केलं जातं. पाळणा झाल्यानंतर पूर्ण आरत्या वगैरे म्हटल्या जातात आणि रामाचे प्रसाद वाटला जातो. अशा पद्धतीने हा उत्सव मोठ्या पद्धतीने उत्सव केला जातो.
नाही, कीर्तन कोणाचं झालं बा सकाळी आज?
कीर्तन महाराज कोण आहे ते सांगता येईल का त्याला? तुकाराम महाराज मंदिर इथे जे गावामध्ये आहे तिथले महाराज आहेत, त्यांनी हे कीर्तन केले. दरवर्षी त्यांच्याकडेच कीर्तन असतं, ते कीर्तन करतात. आणि हे वारकरी, हे नारदीय कीर्तन नाही, वारकरी परंपरेचं कीर्तन आहे. या पद्धतीने होतं.
भाऊ, आपली काय प्रतिक्रिया आहे का बा? आपण सकाळपासून या कार्यक्रमात सहभागी झाला रामनवमीच्या, तर या संदर्भात आपली काय भूमिका, आपला परिचय?
त्यांचाच वंशज आहे. आमची ही संत बहिणाबाईनंतरची चौदावी पिढी. तर आम्ही रामनवमीच्या दिवशी सगळेच परिवारातले लोक एकत्र येतो आणि हा उत्सव साजरा करतो. गावकऱ्यांची याच्यात खूप मोठी साथ असते आणि हा उत्सव
कुठलं त्यांचं?
तर सर्व गाव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतो. याच्यात पाळणा जो असतो तर रामाचा पाळणा झाल्यानंतर गावामधले किंवा बाहेरून येणारे जे आहेत परिवार त्याच्यातले जी लहान मुलं असतात त्यांना सुद्धा त्या पाळण्यामध्ये जोजवलं जातं आणि ही परंपरा खूप वर्षापासून त्यामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे हा उत्सव सगळ्यांनी वर्ष दिवसेंदिवस दरवर्षी असाच साजरा करत राहावं अशी आमची इच्छा आहे.
मी K,B न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, शिऊर.
जय श्रीराम. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा होतो. पुरातन काळापासून हा रामजन्मोत्सव साजरा होत आलेला आहे. याही वर्षी मोठ्या उत्साहाने साजरा झाला. सकाळी पाच वाजता महापूजा झाली, रामाचा अभिषेक झाला. त्याच्यानंतर <clears throat> मोठ्या आनंदाने गल्लीमध्ये सर्वांनी सडा रांगोळी समार्जन केले, मोठ्या रांगोळ्या काढल्या, सर्वांनी उत्सवामध्ये साजरे केले रांगोळी. त्याच्यानंतर सकाळी अभिषेक वगैरे झाला. त्यानंतर दहा ते बाराच्या दरम्यान भजन कीर्तन झालं. सारंगधर महाराज भोपळे यांचं उपाध्यक्ष, संत स्वामी महाराज संस्थान शिऊर. त्यानंतर या रामजन्मोत्सवासाठी बरेच लोक परंपरागत या ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा झाला आहे, होत आहे. पहिल्यांदा राम पाडव्यापासून म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमी या इथपर्यंत दररोज सकाळी पूजा, त्याच्यानंतर देवाला नैवेद्य, दुपारी हा नैवेद्य परंपरागत चालत आलेला राम मंदिरापासून बहिणाबाईला या ठिकाणी दररोज नैवेद्य दाखवला जातो. तो कधीपासून दाखवला जातो? पाडवा ते दशमी या दरम्यानपर्यंत दररोज त्या ठिकाणी बैला बैला नैवेद्य दाखवण्यात येतो. तो नैवेद्य झाल्यानंतर दुपारी परत सायं दुपारचं पूजन होतं. दुपार पूजन झाल्यानंतर दररोज संध्याकाळी परत या ठिकाणी सहस्रनामावलीची पूजा होती. म्हणजे सहस्रनामावली घ्यायची, देवाचे रामाचं नाव नामस्मरण करायचं आणि त्या ठिकाणी देवाला ते अर्चन करायचं आणि त्यानंतर आरती होती. असं नित्यनैमित्तिक दररोजची पूजा असते. नऊ दिवस पूजा होती. दशमीच्या दिवशी पारणं होता आणि एकादशीला त्या ठिकाणी स रामदाता संतांच्या भेटीला असं परंपरागत चालत आहे. आणि सर्वांना या ठिकाणी माहीत आहे, सर्व ग्रामस्थ मंडळी खूप मोठं असं सहकार्य करता या राम मंदिरासाठी. आमचे श राम मंदिराचे अध्यक्ष असतील शेखर शेठ खानबोरे, धनंजय शेठ खानबोरे, भगवान शेठ, त्याच्यानंतर आमचे ज्येष्ठ असलेले रामभाऊ गुरुजी जाधव, एकबोटे नाना, रंगनाथ जावा, विजय महाजन, राजेंद्र खानगोरे असे आणि आमचं तरुण मंडळ आहे, विशेष करून श्रीराम गणपती गण मंदिर आहे <clears throat> या ठिकाणी श्री जय श्रीराम गणेश मित्र मंडळ हे खूप मोठ्या सहकार्याने या ठिकाणी सहकार्य करतं. मग ते कुठल्याही प्रकारचं असो, त्या ठिकाणी वेळेकाळीला कधी जरी रामनवमी सोडून तर जरी त्या काही ठिकाणी कार्यक्रम असला तर स्वतःहून त्या ठिकाणी हजर राहतात. आणि एकदम जसं तरुण मंडळ आजकाल आपण म्हणतो तरुण मंडळ व्यसनाधीन झालं किंवा हे झालं, पण तसं काही नाही. आमचं मंडळ इतकं सहकार्य करतो तर या ठिकाणी ज्या ठिकाणी लोकांनी आजकाल सांगता की बा नाम मनामनामध्ये राम भरला पाहिजे, त्याप्रमाणे त्या ठिकाणी एकदम ताकदीने या ठिकाणी सर्व काही सेवेकरी सेवा करता. हे खूप मोठा आनंद या ठिकाणी आम्हाला आहे.
नाही महाराज, मला म्हणायचं वैशिष्ट्य असं आहे का बा तुम्ही कार्यक्रम या याच वर्षी केला का सालाबाद प्रमाणे चालतो हा कार्यक्रम?
नाही, हा सालाबादाप्रमाणे कार्यक्रम चालू आहे. तसं आमच्या काकांनी तुम्हाला माहिती दिली असेलच का बुवा आता हे बहिणाबाईंच्या काळापासून चालत आलेलं आहे, चारशे वर्षापासून चालत आलेलं आहे.
चारशे वर्षापूर्वी.
आता तुम्ही जी मूर्ती बघितली ही बहिणाबाई काळातली मूर्ती, पितळाची रामाची मूर्ती आणि मारुतीची मूर्ती ही बहिणाबाईच्या काळातली, तेव्हापासून हा चालत आलेला परंपरागत या ठिकाणी कार्यक्रम. असं काही नाही की बुवा नवीन या ठिकाणी चालू केलं काही, ही परंपरागत आहे. आता शूर पंचक्रोशीतील बऱ्याचशा लोकांना असं माहिती आहे, रामजन्म म्हणला का शूर, आणि शूर म्हणल्यानंतर मधला पाडा राम मंदिर या ठिकाणी प्रसिद्ध आहे. का पहिल्यापासून या ठिकाणी परंपरागत या ठिकाणी रामोत्सव साजरा आहे.
मी कॅमेरामॅन सह संदीप गायके, शिऊर.
बरं.
हो, तुकोबाराय म्हणतात, देवा धन्य तुझं कृपा सिंधू, तुला सगळे कृपा सिंधू म्हणतात, पण तू कृपा कुणाकडे निर्माण. सर्व महिला पुरुषांना विनंती आहे की त्या रामनवमीच्या विजयी मिरवणुकीमध्ये आपण या ठिकाणी हजर व्हायचं. विठ्ठल विठ्ठल.